सेना शिंदे गटाचे आमदार या ठिकाणी यांनी सभा घेतलेली आहे आणि त्या सभेमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की मंगेश दादा उन्मेष पाटलांची बॅग पकडत होते. सहा वर्षाचा.
आता बघा, त्यांची कदाचित रात्रीची उतरली नसेल. तुम्ही चाळीसगावचा कोणाही माणसाला विचारा, अगदी म्हणजे तुम्हाला कोणीही व्यक्ती हे सांगेल की उन्मेष पाटीलनं राजकारणात कोणी कोणाला मदत केली आहे. किशोर आप्पांनी स्वतःला विचारावं की त्यांना मी मदत केली का मी त्यांना मदत केली आहे. उन्मेष पाटलांना त्यांनी विच-, उन्मेष पाटलांनी सांगावं की मंगेश चव्हाणनी त्याची बॅग धरली. त्यांना आम्ही सर्व कलेक्टिव्ह टीम म्हणून त्यांना डिसिजन घेऊन त्यांना आमदार केला. आम्ही त्यांच्या मागे पाठबळ उभं केलं. माझ्यासारख्या अनेक मित्रांनी त्यांना मदत केली. आम्ही त्यांना बॅगा दिल्यात, आमच्या घरच्या बॅगा त्यांना दिल्या. त्यांची बॅग धरायचा प्रश्न येणारच कुठे, तो कुठे घरचा एवढा असा एकदम हे होता की तो त्यांच्या बॅग धरून आम्ही करू. तो काही खूप मोठा नेता नव्हता, जनसामान्य कार्यकर्ता होता. त्याला आम्ही सगळ्यांनी मदत केली आहे. किशोर आप्पाची रात्रीची उतरली नसेल म्हणून बोलले असतील.
राजू देशमुखांच्या मृत्यूचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला जातोय.
किशोर
कोण करतंय राजकारण? स्वर्गीय राजूदादांच्या देशमुखांचं राजकारण कोण करतंय? तुम्ही बघा, ते त्या नावाने मत मागताय, ते भावनिक साथ घालताय. आता माझे ते राजकीय विरोधक होते, ते आता ते त्यांनाही माहिती आहे की सत्ताधारी एखादा सत्ताधारी किंवा विरोधक चालू पदावर असला आणि ती घटना घडली तर माणूस त्यावेळेस वेगळा प्रस्ताव विचार करतो. ते नगराध्यक्ष नव्हते, ते साधे नगरसेवक होते आणि ते नगरसेवकाची टर्म संपायला चार वर्ष झाली होती, ते आमदार संपायला दहा वर्ष झाली आहेत, अकरा वर्ष झाली आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या मृत्यूचं राजकारण आम्ही करत नाहीये. उलट हे त्या गोष्टीचं भांडवल करताना नाविलाजाने बोलावं लागतं आहे की जनतेला समोर आता जाण्यासाठी यांच्याकडे कुठलेही मार्ग नाही, दरवाजे नाही. त्याच्यामुळे एखाद्या घटनेचं घडलेलं हे हे भांडवल करता हे सगळ्या जनतेला कळतंय. आणि तीन तारखेला लोक भावना का विकास हा तीन तारखेला आपल्या समोर याचं चित्र स्पष्ट होईल.
राजू देशमुखांची राजू देशमुखांची मी जाहीरपणे माफी मागतो, कारण माझ्यामुळे राजू देशमुख हारलेत आणि Mangesh Chavan यांना मी माझ्यामुळं विजयी झाले होते आणि त्यावेळेस मी त्यांना मदत केली होती, असं देखील किशोर पाटील म्हणतात.
कोण म्हटलं असं? त्यांच्यामुळे मी जिंकलो असं? अरे बाबा, त्यांनी आता मंगेश चव्हाणांना मदत करावी. आता ते युती पक्षामध्ये होते, आता मी त्यांच्या सभेंना गेलो, फॉर्म भरायला गेलो. आता युती पक्षामध्ये दहा नेते असतील, मी आता दहा ठिकाणी जातोय. दहा ठिकाणी आता मी स्टार प्रचारक आहे, गिरीश भाऊ आहेत. आम्ही जर काही भाषणं केलीत, ती लोक निवडून आले तर आम्ही आमच्या याच्यावर भुंड्यावर अगरबत्त्या ओवाळायच्यात का की ते माझ्यामुळे निवडून आले?
आप्पाची आप्पाला स्वतः पडली होती, आप्पा अडीच हजार मतांनी आले आणि ते मला काय निवडून आणतील, तेव्हा त्यांचीच त्यांना पडली होती. बघा, या लोकांना आता हे सगळ्या लोकांना मी डोळेजड व्हायला लागलो, ही वस्तुस्थिती आहे. यांना कळायला लागलंय, लोक यांना यांच्या तालुक्यामध्ये शेण घालते की तुम्ही काम करत नाही, चाळीसगावला काम दिसतंय. भडगाव तालुक्यातलं वाडे गावाच्या ग्रामपंचायतीने मला ठराव दिलेत की आम्हाला चाळीसगाव तालुक्यात घ्यावं. याच्यापेक्षा कुठल्या आमदाराचं काय अपयश असू शकतं? हे त्यांचं अपयश आहे. त्यांचं अपयश लपवण्यासाठी ते आता त्यांनी आज जिथं सभा घेतल्या, जिथं कामं मी केली त्याच जागेवर त्यांना सभा घ्याव्या लागल्या. ही वस्तुस्थिती आहे. चाळीसगावकर जनता सुज्ञ आहे. हे पार्सल पाचोऱ्याला जाईल, तुम्ही चिंता करू नका.
सहा वर्षाचं बाळ आहे म्हटलं,
मंगेश दादांच्या
हा,
सहा वर्षाचं बाळ.
सहा वर्षाचा बाळ आहे.
मग तुम्हाला माझी भीती का सहा वर्षाच्या बाळाची? श्रीकृष्णाचा किस्सा माहिती आहे ना तुम्हाला? श्रीकृष्णाने किती वर्षात कसा वध केला होता? तुम्ही घाबरू नका. मी सहा वर्षाचा आहे, पण बघा त्यांना सहा वर्षाच्या बाळाला घेरायला सगळ्या युत्या तोडून मित्रपक्ष सगळे एकत्र यावं लागत आहे. अकेला Mangesh Chavan सबको काफी है, मेरे साथ जनता है.
काय आव्हान असणार त्यांना?
मंगेश
काय आव्हान असणार आहे? आव्हान काय असणार आहे त्यांना?
खरं तर खरं तर शिवसेनेचे लोक देखील या ठिकाणी
आव्हान काय असणार आहे?
अरे बाबा, मी त्यांना सांगितलं, अरे बाबा हा म्हणजे बघा तुम्ही, त्यांनी शिवसेनेच्या शहराध्यक्षाच्या विरोधात सभा घेतली, म्हणजे यांना ना पक्षाविषयी प्रेम आहे ना कार्यकर्त्यांविषयी प्रेम आहे.
उभे आहेत.
असं कधी महाराष्ट्रात पाहिलं का तुम्ही? तो छत्तीस अण्णा आला, त्यांनी त्यांच्या नगराध्यक्षाच्या विरोधात सभा घेतली. या सगळ्या लोकांना मी डोईजवळ का झालो आहे? तर यांना कर्तृत्वाने पुढे जाता आलं नाही, यांना लोकांमध्ये राहून जनमानसातली मतं जिंकता आली नाहीत. शहाऐंशी हजार मतांचं मताधिक्य मला मिळालं, जनता माझ्यासोबत होती. यांना मतदारसंघात लाज वाटते म्हणून सर्वे म्हणून मला हेरण्याचा प्रयत्न करता आहेत, पण मला काही फरक पडत नाही. या शहराची, या तालुक्याची मायबाप जनतेचा माझ्यावर प्रचंड विश्वास आहे, त्यांचा माझा मला आशीर्वाद आहे आणि त्याचा प्रत्यय आपल्याला सगळ्यांना तीन तारखेला येईल.
मंगेश चव्हाणांनी म्हणे उमेदवारी जी दिलेली आहे ते कानाखालच्या माणसांना दिलेली आहे, जेणेकरून Mangesh Chavan या कानाखालच्या माणसांकडून जमिनी लाटण्याचा प्रयत्न करतील आणि Mangesh Chavan जे भेटतात ते फक्त फार्म हाऊसवरच भेटतात आणि ठेके घेणाऱ्यांनाच भेटतात, सर्वसामान्यांना भेटत नाही, असा देखील आरोप
असं कोण म्हणेल?
उन्मेष पाटील म्हणून
उन्मेष पाटील म्हणतो.
मी सर्वसामान्य भेटत नाही असं.
त्याच्यात पण गट लावलेले आहेत, कोणाला भेटायचं काय भेटायचं असं कॅटेगरी आहेत, कॅटेगरी.
त्याच्यातही कॅटेगरी आहे.
आता बघा, उन्मेष पाटील बोखला गया आहे, त्याच्या डोक्यावर विपरीत परिणाम झाला आहे. मी सांगण्यापेक्षा तुम्ही रस्त्यावर कोण्या माणसाला विचारा, मला भेटायला काही बॅरियरच नाहीये, कोणी कुठेही भेटतं, केव्हाही भेटू शकतं. उन्मेष पाटीलची दुकान आटपली आहे. उन्मेष पाटीलला तीन तारखेला लोक उत्तर देतील. आता दोन तीन दिवस त्यांना फार उत्तर देण्याची गरज नाही. उन्मेष पाटीलला म्हणावं, तू उबाठाची जी माणसं उभी केली आहेत तू पहिले त्यांना निवडून आण, ते पहिले काम कर, लोकांमध्ये जा.
ते लोक तुला शिव्या घालतायत, पहिले त्यांचं बघ जरा.
चाळीसगावची जी पोलीस यंत्रणा आहे ते मंगेश दादांच्या दबावाखाली काम करत आहेत. आतापर्यंत सात ते आठ पोलीस अधिकाऱ्यांनी इथून बदल्या केलेल्या आहेत आणि या गोष्टीवरून मला सिंगम पिक्चर आठवतो. त्यावेळेस आता माझी चटकली असं करत जयकांत शिकरेला आपल्याला इथून हाकलायचं.
जयकांत शिकरे म्हटलं एक प्रकारे तुम्हाला ते.
किशोर आप्पा म्हटलं.
चालेल, शुभेच्छा त्यांना. कोण कोणाला हाकलतं वेळ काळ सांगेल, लोक उत्तर देतील. आता बघा, जर एखादा पोलीस अधिकारी जर तो लोकांना त्रास देत असेल, मी आठ काय ऐंशी अधिकारी हाकले, मी कुठल्याही बदल्यांचे पैसे घेत नाही, कुणा अधिकाऱ्यांना गैरमार्गाने कामं सांगत नाही. त्याच्यामुळे आता ते काय सांगताय, किशोर आप्पांना म्हणावं तीन तारखेला आपण भेटू.